जाणार.
आपण पाहताय माझा मिड डे. शरद पवारांच्या वक्तव्यावर अजित पवारांची प्रतिक्रिया आता आलेली आहे आणि प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे असं मत, अशी प्रतिक्रिया शरद पवारांच्या वक्तव्यावर अजित पवारांनी दिली आहे.
प्रत्येकाला आपली आपली मतं मांडण्याचा अधिकार.
तर शरद पवारांच्या वक्तव्यावरची अजित पवारांची ही प्रतिक्रिया आपण पाहत होतो. प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे अशी एका वाक्यातली प्रतिक्रिया सध्या तरी अजित पवारांनी दिलेली आहे. यावर त्यांची सविस्तर प्रतिक्रिया त्यांनी दिलेली नाही. गेल्या काही दिवसांपासून दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची जी चर्चा सुरू होती त्या चर्चेला शरद पवारांची